नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करंजीचं सारण कसं बनवणार ते बघणार, अगदी वेगळ्या पद्धतीने आहे आणि दोन पद्धतीने आज आपण सारण कसं बनवायचं ते बघणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्याचप्रमाणे आपण खुसखुशीत करंजी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. सर्वप्रथम आपण करंजीचं पहिलं सारण कसं बनवायचं ते बघूया.
आणि अगदी बघू शकता मी एक पाव चमचा इतकं तूप घातलंय. आता ह्याच्यामध्ये आपण खसखस भाजून घेऊया. खसखस भाजताना लक्षात ठेवायचं की ही आपल्याला मंद आचेवरच खसखस भाजून घ्यायची आहे, कारण खसखस आपण जर का मोठ्या गॅसवर भाजली गेली तर ती लगेच करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी एखाद दोन मिनिटासाठी अशी मस्त अशी परतवून घ्यायची आहे. खसखस भाजलेली आहे, ही एका मी प्लेटमध्ये काढून घेते. आपण नेहमी ना करंजीचं जेव्हा सारण बनवतो तेव्हा जिरोचा रवा घेतो, हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आणि एक वाटी मी हा रवा घेतलाय, तो आपण भाजून घेऊया. आता इथे ना थोडासा आपण तुपाचा वापर करणार, म्हणजे एक अर्धा चमचा तरी आपल्याला तूप घालायचा आहे. रवा आहे ना आपल्याला रवा आहे आपल्याला लो टू मीडियम गॅस असा करून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ पाच मिनिटं तरी आपल्याला रवा भाजण्यासाठी जातो, कारण रवा आपण जर का सतत चमचा फिरवला ना तो व्यवस्थित भाजला जातो. गोल्डन कलर येईपर्यंत मी हा रवा भाजून घेतलेला आहे, हा मी काढून घेते. त्याच कढईमध्ये पुन्हा मी डेसिनेट कोकोनट पावडर घेतली आहे, ती घालते. आता इथे ना मी कोकोनट पावडरचा वापर केला आहे, पण ही पावडर आहे ती एकदम बारीक नाही आहे, तर जाडसर अशी ही पावडर आहे. इथे ना आपण एक दोन मिनिटासाठी मस्त अशी खमंग अशी ही परतवून घ्यायची, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही भाजून सुद्धा आपण काढून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी एक टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे, तूप गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घेतलंय ते घालूया. आता इथे ना गव्हाचं पीठ आहे आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नेहमी ना सारणामध्ये गव्हाचं पीठ घालायचं, त्याच्यामुळे काय होतं तर ते सारण असतं ना ते मस्त असं मिळून येतं आणि त्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला गव्हाचा पीठ पिठाचा इथे वापर करायचा आहे. भाजताना सुद्धा आपल्याला लो टू मीडियम गॅसवर हे गव्हाचं पीठ आहे हे भाजून घ्यायचं. हे मी साहित्य जेवढं घेतलं दोन पद्धतीचं तेवढं ते सुद्धा सर्व मी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, साहित्याचं मोजमाप देत असते, तर तुम्ही ते बघायला विसरू नका. आता बघू शकता हा गव्हाचं पीठ आहे, हे कलर आहे याचा हा चेंज झालेला आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आहे हे मी खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सर्व जेवढं मी साहित्य घेतलं होतं तेवढं पहिलं साहित्य मी भाजून घेतलं, म्हणजे पहिलं सारण जे आहे ते आपलं रेडी झालं आहे. हे पूर्ण थंड होऊ दे, त्याच्यानंतरच बाकीचं आपण साहित्य मिक्स करणार. आता दुसरी भाजणी आहे तिथपर्यंत ती आपण बघूया. त्याचप्रमाणे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर म्हटलं तर मी घरचीच साखर घेऊन हे मिक्सरला दळून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, ड्रायफ्रूट्स म्हटलं तर मी जवळजवळ सहा खजूर घेतले आहेत आणि बारीक ह्यातले असे तुकडे कट केलेले आहेत. आता ह्यातली बी वगैरे मी काढून घेतलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी इथे अक्रोड घेतलेत, असे मोठे तुकडे कट करून घेतलेत. मनुका घेतलेत, काळ्या मनुका, त्याचप्रमाणे ह्या पिवळ्या अशा घेतलेल्या आहेत. आणि काजू घेतलेत जवळजवळ सात ते आठ आहेत. बदाम घेतलेले आहेत जवळजवळ सहा आणि पिस्ता घेतलेला आहे जवळजवळ सात ते आठ आहेत. आणि खसखस घेतली आहे तीन चमचे.
आणि वेलची पावडर घेतली आहे दोन टेबलस्पून. सर्व हे साहित्य आहे दुसऱ्या सारणासाठी, हे सुद्धा आपण भाजून घेऊया. आता पुन्हा जे अगोदर आपण सारण भाजलं होतं ना तीच ही कढई आहे, त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून इतकं तूप घातलंय, तूप गरम करून घेतलंय. आता ह्यामध्ये आपण घालूया खजूर. खजूर आहे हा आपल्याला ना एक दोन मिनिटासाठी मीडियम गॅसवर हा परतवून घ्यायचा आहे. खजूर हा भाजला गेलाय, मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. पुन्हा मी तीच कढई घेतली, त्याच्यामध्ये मी अक्रोड घालते, त्याचप्रमाणे काजू घेतले ते घालते आणि बदाम घेतलेले आहेत ते घालूया, पिस्ता घेतले तो घालूया. तर इथे ना अगोदर थोडंसं कढईमध्ये तूप आहे, त्याच्यामुळे पुन्हा मी इथे तुपाचा वापर करणार नाही आहे. आपण थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. आणि इथे ना जेवढं मी साहित्य घेतलेलं आहे तेवढं सर्व आपल्याला भाजल्यानंतर वेगवेगळ्या प्लेटमध्ये किंवा एकाच प्लेटमध्ये बाजूबाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता हे साहित्य आहे मी सर्व भाजून घेतलेलं आहे, मस्त असं बघा परतवलेलं आहे. आता इथे ना तुम्ही वेगवेगळं म्हणजे आता मी एकत्र हे भाजून घेतलं आहे, तुम्ही वेगवेगळं भाजलं तरीसुद्धा चालेल. हा बघा ह्या काजूचा आहे ना हा कलर थोडा चेंज झाला आहे, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे सुद्धा मी काढून घेते. पुन्हा त्याच कढईमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तूप घातलेलं आहे. आता ही खसखस घेतली आहे ती आपण भाजून घेऊया. इथे खसखसीचा वापर आहे तो थोडासा आपण जास्त करणार आहोत. खसखसीमुळे काय होतं तर ड्रायफ्रूटचं आपण जे सारण बनवतो एकदम टेस्टी लागतं. तर चेंज होईपर्यंत आपल्याला मस्त अशी परतवून घ्यायची आहे. जेव्हा आपण ना करंजीचं सारण बनवतो ना त्यावेळेस खसखसीचा आवर्जून वापर करायचा, त्यामुळे ना करंजी खूप छान लागते. खसखस आहे बघू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे, तिथपर्यंत मी मस्त अशी भाजून घेतली. आता ही काढून घेते. कढईमध्ये खसखस काढून घेतली आहे, थोडीफार शिल्लक आहे. आता इथे ना मी कोकोनट पावडर घेतली आहे ती घालते आणि खमंग अशी ही सुद्धा आपल्याला पावडर आहे, कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि कोकोनट पावडर ना दोन प्रकारे येते, इथे ना थोडी जाडसर येते आणि त्याचप्रमाणे एकदम बारीक अशी पावडरसुद्धा येते. ही जाडसर अशी पावडर आहे ती मी घेतलेली आहे आणि ह्याचा कलर बघू शकता एकदम मस्त आहे. आपल्याला आता ह्याचा ना कलर खूप असा चेंज करायचा नाही आहे, थोडंसं एक दोन ते तीन मिनिटासाठी असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण करंजी व्यवस्थित तळली जाते त्यावेळेस हे खोबरंसुद्धा त्याच्यामध्ये भाजलं जातं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला जर का सारण तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्ही इथे ना खोबरं जास्त भाजून घ्या. जर का इथे आता मी कोकोनट पावडरचा वापर केलेला आहे, तुमच्याकडे जर का हे डेसिनेट कोकोनट पावडर नसेल तर तुम्ही इथे ना खोबरं घ्या, खोबरं भाजलं तरीसुद्धा चालेल. पण खोबरं काय करायचं, भाजल्यानंतर ना ते हाताने थोडंसं असं कुचकरून घ्यायचं, जेणेकरून सारण आहे ना हे एकजीव होतं. तर जेवढी मी दोन पद्धतीने जेवढं मी सारण तुम्हाला दाखवणार आहे तेवढं सर्व मी साहित्य हे भाजून घेतलेलं आहे. आणि भाजताना सर्वात महत्त्वाचं आहे की लो टू मीडियम गॅस करूनच आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला आहे, जास्त मी कलर चेंज करणार नाही, गॅस बंद करते. सारण सुद्धा आपण रेडी केलं, खोबरं भाजून झालं आहे ते थंड करायला ठेवलं. त्याचप्रमाणे आपण ड्रायफ्रूट जे भाजले होते ते सुद्धा मी एका साईडला ठेवते. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ना हे मिक्सरला मी मागे पुढे बटन करून असे फिरवून घेणार. त्याचप्रमाणे हा खजूर आहे तो सुद्धा फिरवून घेणार आहे. इथे खसखस आहे ती सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि आपण पिठी साखर आणि ह्या मनुका त्याचप्रमाणे वेलची पावडर हे बाजूला ठेवले, हे मिक्स अजून केलेलं नाही.
मिक्सरला खजूर आहे हा मी क्रश करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मी इथे ड्रायफ्रूट जे घेतले होते ते सुद्धा मिक्सरला जाडसर अशी पावडर बनवून घेतलेली आहे. खसखससुद्धा मिक्सरला आपण फिरवून घेतलेली आहे. आता हे खोबरं आहे थोडंसं हाताने आपण कुस्करून घ्यायचं आहे.
आणि ह्याचं प्रमाण घेतलं होतं त्याच्यापेक्षा हे खोबरं ना कुस्करल्यानंतर ना हे बऱ्यापैकी कमी होऊन जातं. आता ह्यामध्ये जेवढं साहित्य घेतलं होतं ते सर्व आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते सर्व आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे वेलची पावडर घेतली होती ती सुद्धा घालायची. फ्रुट्स म्हटलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या तुम्ही ते ड्रायफ्रुट्सचा वापर करू शकता. आता मनुका ज्या मी घेतल्या होत्या ना त्या तुम्ही म्हणते तुपार मी ह्या परतवल्या नाही, कारण मी ह्याच्यामध्ये ह्या डायरेक्ट मिक्स करणार आहे. कारण करंजी जेव्हा आपण तळतो ना त्यावेळेस मस्त अशा ड्राय जे मनुका आहेत ह्या मस्त तळल्या जातात करंजीसोबतच आणि खूप छान फुलल्या जातात. म्हणून
आपण पाऊण वाटी पिठी साखर घेतली होती ती सर्व घालून घेऊया. प्रमाण हे परफेक्ट आहे, पण सर्वात महत्त्वाची टीप आहे की जेव्हा आपलं सर्व साहित्य हे थंड झाल्यानंतर इथे आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. जर तुम्ही गरम असताना घातली तर ह्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यात जायफळ घ्यायचं आहे आणि थोडंसं जायफळ खिचून घालायचं, जेणेकरून ह्याचा सुवास आहे ना खूप छान टिकून राहतो. सर्व इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं दुसरं सारण जे आपण अगोदर घेतलं होतं ते रेडी झालं आहे. आता पहिलं जे आपण सारण बनवून घेऊया.
पहिलं सारण सगळ्यात ते आहे, कारण रवा आहे ना तो थंड व्हायला थोडासा वेळ जातो. आता हे पूर्ण मी अगोदर जे आपण रेडी झालं तिथपर्यंत हे सारण आहे हे सगळं थंड झालं.
इथे ना सर्व साहित्य हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ त्याचप्रमाणे रवा घातलेला आहे, कोकोनट पावडरसुद्धा घातलेली आहे. सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे.
मनुका घेतल्या ते घालूया,
वेलची पावडर घेतली आहे ती घालूया. त्यानंतर इथे आपण पाऊण वाटी पिठी साखर घेतली होती ती सर्व घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे ना जर का तुम्ही मिक्स केल्यानंतर थोडंसं टेस्ट करून बघायचं, जर का तुम्हाला काही पिठी साखर कमी वाटली म्हणजे गोडवा जर का कमी वाटला तर तुम्ही इथे पिठी साखरचा पुन्हा वापर करू शकता. दोन्ही पद्धतीने आपण सारण रेडी करून घेतलेलं आहे. एक आपण रवा आणि गव्हाचं पीठ ह्याचं सारण बनवलं, त्याचप्रमाणे ड्रायफ्रूटचं आपण सारण बनवून घेतलेलं आहे. करंजीचं सारण आहे ते खूप सुंदर असं रेडी झालं आहे. आता आपल्याला करंजी कशी बनवायची ते बघण्यात अगदी खुसखुशीत अशी ही करंजी रेडी होते. तर चला आता आपण करंजी बनवायला सुरुवात करूया. जी करंजी बनवणार ती मैदा आणि रवा वापरून आपण बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण घेतलं आहे बारीक रवा म्हणजेच झिरोचा रवा. कपाच्या मापाने बघितलं तर एक कप हा रवा आहे, त्याचप्रमाणे हा पाव किलोचा हा कप आहे. म्हणजे आता ह्याच कपाच्या मापाने आपल्याला मैदा घ्यायचा आहे. हा कप म्हटलं तर पाव किलोचा आहे, म्हणजे आपल्याला सेम माप घ्यायचं आहे. एक कप मैदा तर एक कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. प्रमाण आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, ते तुम्ही बघायला विसरू नका. रवा आणि मैदा हे दोन्ही आता आपल्याला एका प्लेटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा आणि मैदा आपण घेतलेला आहे तो सर्व मिक्स केल्यामुळे आणि त्याचप्रमाणे मीठसुद्धा घातलेलं ते व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल म्हटलं तर कडकडीत असं गरम करून तेल घालायचं आहे. आता कपाच्या मापाने मी इथे दोन कप म्हणजे टोटल आपले अर्धा किलोचं हे प्रमाण झालं आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात आपल्याला पन्नास एम एल तेल घ्यायचं आहे आणि कपाच्या मापाने म्हटलं तर तुम्हाला पाव कप इथे तेल घ्यायचं आहे. आता इथे ना मी कपाच्या मापाने पाव कप मी हे तेल घेतलेलं आहे आणि इथे ना बिलकुल कमी जास्त वेळ तुम्ही तेल करू नका, एकदम परफेक्ट असं याचं माप आहे.
आता इथे तेल गरम करण्यासाठी मी इथे भांडं घेतलेलं आहे आणि तेल आपण गरम करून घेऊया.
आता इथे तेल मी
गरम करून घेते आणि कडकडीत असं गरम केलं आहे. आता गरम तेल कसं झालं हे आपल्याला समजायचं आहे. ह्यातलं ना मी थोडंसं पीठ घेते आणि हे तेलामध्ये टाकून घेते. आता पीठ टाकल्यानंतर हे लगेच असं हे पीठ आहे वरती येते, म्हणजे हे कडकडीत असं हे तेल गरम झालं आहे. आता हे तेल आहे हे सर्व आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे तेल आहे ना हे सर्व आपण जेवढं घेतलं तेवढं एकदम टाकायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं नाही आहे, कारण जेवढं तेल गरम गरम घालतील तेवढी करंजी आहे ही खुसखुशीत होते, म्हणून सर्व एकदम घालून घ्यायचं. आणि एका चमच्याने हे तेल आहे तेल घातल्यानंतर हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल हे बऱ्यापैकी गरम असतं आणि हाताला चटके लागू नये म्हणून सर्वप्रथम आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थंड करून घ्यायचं आहे.
आता हे सर्व मी थंड करून घेतलं. त्यानंतर आता आपल्या हाताच्या साहाय्याने पिठाला तेल आहे हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेवढं आपण गरम केलेलं तेल आहे हे पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे करंजी आहे ही खुसखुशीत तयार होते. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनेच आपल्याला तेल हे पिठाला लावून घ्यायचं आहे.
त्यामुळे काय होतं तर करंजी आहे ना एकदम मस्त अशी खुसखुशीत होते. बघू शकता आता मी दोन्ही हातावर पीठ घेऊन हे कसं मिक्स करते, अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला तेल आहे व्यवस्थित लागलं जातं. आता सर्व तेल आहे ना हे पिठाला मी व्यवस्थित लावून घेतलं. आता पिठाला तेल कसं लागलं हे तुम्हाला समजायचं असेल तर काय करायचं, पीठ आहे ना असं मस्त मिक्स करायचं, हातामध्ये घ्यायचं आणि घट्ट असा गोळा करून बघायचा, जेणेकरून हा गोळा गोळा आहे तो लगेच बनला जातो, म्हणजे ह्या पिठाला व्यवस्थित हे तेल लागलं गेलं आहे हे आपल्याला समजून जातं. तेल आहे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
आता इथे पीठ मळण्यासाठी मी दुधाचा वापर करणार आहे. इथे मी दोन कप टोटल आपलं पीठ झालं होतं, मी एक कप इथे दूध घेतलेलं आहे. इथे जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता आणि पीठ मळू शकता. आता इथे थोडं थोडं दूध टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप आहे की इथे आपल्याला दुधाचा वापर जो करायचा आहे तो थोडा थोडा करूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की पीठ मळताना आपल्याला हे थोडंसं लूज पीठ मळायचं आहे, जेणेकरून ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि आपल्याला हे पीठ आहे हे उमलायला ठेवायचं आहे आणि उमलल्यानंतर रवा हा फुलला जातो, त्यामुळे ना दुधाचा वापर थोडा आपण इथे थोडा थोडा करून वापरून घेणार आणि थोडं लूजसर असंही पीठ मळून घेणार आहोत. दुधामुळे ना करंजी खूप छान बनते आणि सॉफ्ट देखील बनते. आता इतकं मी जेवढं तुम्हाला प्रमाण दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्ही सर्व प्रमाण वापरून घ्या आणि करंजी आहे तुमची नक्कीच खुसखुशीत बनणार आहे.
आता पीठ आहे मी मस्त असं मळून घेतलं, बघू शकता इतकं सॉफ्ट आहे, इतकं मी मळून घेतलं आहे. आता इथे ना मी थोडासा तेलाचा वापर करणार आहे, थोडंसं तेल घ्यायचं हाताला आणि पुन्हा हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. आता इथे मी दु-, दुधाचा वापर केला होता, जवळजवळ मी एक कप इथे दूध घेतलेलं होतं, बऱ्यापैकी इथे ना पाव कप अजून शिल्लक आहे, म्हणजे इतकं आपल्याला दूध लागते, दूधसुद्धा आपल्याला जास्त काही लागत नाही. आता हे पीठ आहे एक दोन मिनिटासाठी तेल लावल्यानंतर असं मळून घ्यायचं आहे. आता पीठ आहे मी दोन मिनिटासाठी मळून घेतलं. आता हे पीठ आहे आपण झाकून घेऊया, एक अर्धा तासासाठी हे पीठ आहे आपण हे उमलायला ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे. आता पीठ आपल्याला उमललं आहे ते बघायचं आहे. तर आता बाऊल आहे हा आपण काढून घेऊया आणि मस्त असं हे पीठ आहे हे खूप छान फुललेलं आहे. आता एक दोन मिनिटासाठी पुन्हा आपल्याला हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे.
करंजीचं पीठ आहे हे खूप छान भिजलेलं आहे, मऊसूद असं हे झालेलं आहे. आता हा आपल्याला पूर्ण गोळा आहे एक दोन मिनिटांसाठी मी मळून घेतलेला आहे. पण हे सर्व पीठ आहे हे आपल्याला जेवढं लागेल ना करंजीसाठी तेवढंच मळून घ्यायचं आणि बाकीचं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि ते सुद्धा आपण ना ह्याच बाउलमध्ये आपण झाकण लावून ठेवून देऊया. सारण सुद्धा मी इथे पोलपाट घेतलेला आहे. आता लाटण्यासाठी इथे मी मैदा घेतलाय, थोडासाच घ्यायचा आहे, खूप सुद्धा आपल्याला मैदा इथे वापर करायचा नाहीये. आणि लाटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती कशी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती आहे अशी लाटून घ्यायची आहे. आता चपाती आहे ती आपण जशी पातळ लाटतो तेवढीच आपल्याला इथे पा-, पातळ अशी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ देखील लाटायची नाहीये. आणि जर का तुम्ही एकदम जाड ठेवली तर मग ती करंजी आहे ही खुसखुशीत होत नाही. त्याच्यासाठी ना ही आपल्याला चपातीप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. इतकी अशी ही पातळ लाटलेली आहे. आता इथे ना मी एक डब्बा घेतलेला आहे. डब्याच्या साहाय्याने मी हे कट करून घेते, कारण मी एक साईड सर्व करंजा करणार आहे, त्यामुळे मी अशी मोठी चपाती लाटून घेतली आणि त्यानंतर असे गोल गोल अशा मी ह्या पुऱ्या आहेत ह्या कट करून घेणार आहे. जे पीठ आहे हे आपण काढून घेऊया आणि दोन मस्त अशा ह्या पुऱ्या आहेत ह्या रेडी झालेल्या आहेत. आता आपल्याला करंजी भरायची आहे. करंजी भरण्यासाठी मी इथे आपलं सारणसुद्धा रेडी आहे. आता एक चमचा इथे आपण सारण घालायचं आहे. हे बघा, आता जेवढं तुम्ही इथे पुरीमध्ये राहील म्हणजे आपण ही पुरी बनवली त्या पुरीमध्ये जेवढं राहील तेवढं घालायचं, पण एक चमचा आपल्याला बस होतो. आता बघा हे ना थोडंसं असं सारखं करून घ्यायचं आहे. ते सर्व मी सारण भरल्यानंतर हा वरचा भाग आहे तो आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरची अशा पद्धतीने दोन्ही हातामध्ये घ्यायचं, प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने हाताने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, हाताने अशी प्रेस करून घ्यायची. आणि इथे ना मी दुधाचा किंवा पाण्याचा वगैरे काही वापर न करता अशा पद्धतीनेच प्रेस करून घेतलेली आहे, कारण जर का तुमचं पीठ खूप छान मळलं असेल तर इथे आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा काही वापर करावा लागत नाही, फक्त असं बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. आता इथे ना मी करंजीच्या कटरच्या साहाय्याने मी इथे कट करून घेते. तुम्ही अशाच पद्धतीने ठेवली तरी सुद्धा चालेल, कारण एक साईडने आपल्याला करंजी बनवायची असेल तर. पण मी इथे ना थोडंसं मी अशी डिझाईन येते त्यामुळे छान वाटते म्हणून मी करंजीच्या कटरच्या साहाय्याने ही कट करून घेते. आता थोडंसं असं कॉर्नरने हे पीठ काढून घेतलं आणि मस्त अशी ही करंजी आहे ही रेडी झालेली आहे. अशी मस्त अशी ही रेडी होते, पॅकसुद्धा होते. आता ही ना आपल्याला करंजी आहे ही बाजूला ठेवायची आहे आणि करंजी आहे ही आपल्याला झाकून ठेवायची आहे, कारण तळायला कसा वेळ जातो. आता आपण दुसऱ्या, दुसरी पुरी घेऊया आणि दुसरी पुरीसुद्धा आपण भरून घेऊया. आता इथे ना मी पुन्हा इथे सारण घेतलेलं आहे. आता इथे ना माझ्याकडे दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते करंजी कशी भरायची. आता करंजीचा इथे माझ्याकडे ना साचा आहे, तर साच्यामध्ये आपण करंजी भरून घेऊया. साच्यामध्ये आपण करंजी बनवून घेऊया. इथे ना थोडासा मी तेलाचा हात लावलेला आहे जेणेकरून करंजी लगेच निघेल. आता इथे ना आपण काय करायचं, ही जे भरलेलं आहे ना त्याच्यामध्ये सारणासह आपण ही पोळी ठेवून द्यायची आणि त्यानंतर असं हे व्यवस्थित करून घ्यायचं. हे सारण आहे व्यवस्थित करून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने. आता हे माझ्याकडे ना थोडंसं मोठा साईज आहे, ह्याच्यापेक्षा लहान साईजसुद्धा मिळतात. आता इथे आपण ना हे भांडं आहे हे फोल्ड करून घ्यायचं, पुन्हा असं जवळ घ्यायचं, पुन्हा हे सारण आहे एकत्र करायचं, जवळ करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित करायचं. त्यानंतर हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि जेवढं तुम्हाला हे पीठ दिसते हे काढून घ्यायचं आहे. हा करंजीचा साचा बंद केल्यानंतर अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे पुरी लाटलेली आहे ती व्यवस्थित एकमेकांना सारण भरल्यानंतर हे चिकटलं पाहिजे, कारण इथे मी पुन्हा पाण्याचा किंवा दुधाचा कसलाही वापर नाही केला. आता हे थोडंसं एक्स्ट्रा पीठ दिसते हे आपण काढून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण आता करंजी आहे ही खोलून बघूया.
आणि मस्त अशी ही करंजी रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि खूप छान अशी इथे डिझाईनसुद्धा आलेली आहे. आता इथे मी थोडासा तेलाचा अगोदरच हात लावला होता साच्याला, त्याच्यामुळे ना करंजी ही चिकटत नाही आणि खूप सुंदर अशी ही करंजी रेडी होते. नाही चपाती मी लाटून घेतली आहे, कारण चपाती अशी मोठी लाटून घेतली ना का आपल्याला इझी होते आणि फटाफट करंजासुद्धा बनवल्या जातात. कारण पुऱ्या कशा लहान लहान बनवायच्या तर वेळ जातो, म्हणून अशा पद्धतीने लगेच रेडी होतात. आता हे गोल गोल असं मी पुन्हा वाटीच्या साहाय्याने हे कट करून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. एक मी पुरी घेतली आहे, ह्याच्यामध्ये पुन्हा आपण सारण भरून घेऊया. एक चमचा इथे मी सारण भरते. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे भरू शकता. त्याचप्रमाणे आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. करंजी ही आपण वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करून बनवू शकता. आता वरचा भाग आहे हा पुन्हा मी वरती घेते आणि अशा पद्धतीने याला प्रेस करते. बघू शकता, हे बघा इथे सुद्धा मी पुन्हा दुधाचा वगैरे कसलाच वापर केला नाहीये आणि हे प्रेस करून घेते. अशा पद्धतीने आपण असं बोटाच्या साहाय्याने आपण घट्ट असं दाबून घ्यायचं. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला एक छान अशी डिझाईन दाखवते. डिझाईन म्हटलं तर आपला हा अंगठा हा घ्यायचा, इथे थोडासा प्रेस करून घ्यायचं आणि हा बोट आहे हा बोटच्या साहाय्याने आपला हा मध्ये ठेवायची, ही दोन बोट आहेत ही खाली घ्यायची आणि इथे अंगठ्याच्या साहाय्याने इथे प्रेस करायचं. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला दिसतं का? हे बघा ही असा अंगठा आहे हा दाबत जायचा आणि हे फोल्ड करत जायचं आहे, जेणेकरून ह्याची डिझाईन आहे खूप छान येते. अशा पद्धतीने हा अंगठा फक्त वापरायचा आहे, अंगठ्याने आपल्याला प्रेस करायचा आहे. थोडंसं असं फेकवायचं, शेवटला इथे प्रेस करून घ्यायची आणि करंजी मस्त अशी रेडी झाली आहे. आणि डिझाईन बघू शकता किती सुंदर अशी आलेली आहे. करंज्या झाल्यात ना तेवढ्या आपण तळून घेऊया, कारण एकदम करंज्या सुद्धा बनवून ठेवायच्या नाही, त्या कोरड्या पडतात आणि ह्या नंतर ना ह्या आपल्या फाटल्या जातात. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची टीप आहे. आता जेवढ्या झाल्या तेवढ्या मी तळून घेते. करंजी तळण्यासाठी मी एक कढई घेतली आहे आणि तेल सुद्धा गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालंय का ते कसं समजायचं, तर थोडंसं ह्याच्यामध्ये मी पीठ घालते आणि पीठ आहे बघू शकता हे लगेच वरती येतं, म्हणजे तेल मस्त असं तापलेलं आहे. आता इथे ना आपल्याला पुन्हा तेल तापल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला करंज्या आहेत ह्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळताना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की करंज्या जेवढ्या कढईमध्ये राहतील ना तेवढ्या आपण तळून घ्यायच्या. अधूनमधून हा झारा आहे तो करंजीभोवती फिरवत राहायचं, जेणेकरून अशा मस्त अशा करंज्या आहेत ह्या फुगल्या जातात. आता एक साईडने हा मस्त करंजी आहे ही तळलेली आहे, मी पलटी करून घेते आणि असा लालसर कलर येईपर्यंत ह्या करंज्या आहेत ह्या आपल्याला तळून घ्यायच्या, जेणेकरून ह्या करंज्या आहेत ना खूप छान आणि खुसखुशीत अशा होतात. जे गोल्डन कलर येईपर्यंत मी तळून घेतली आहे. आणि सर्वात दुसरी टीप म्हटलं ना तर ज्यावेळेस ही डिझाईनची करंजी असते ना ती नेहमी ना व्यवस्थित तळून घ्यायची, कारण काय होतं ही बऱ्यापैकी हा इथे ना जाडसरपणा येतो आणि ही करंजीचा भाग आहे ना हा भाग हा तळायचा राहतो, त्याच्यामुळे ना हा समस्त असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ही करंजी आहे ही तळून घ्यायची.
करंज्या आहेत ह्या तळून झाल्यात, मी एका टिश्यू पेपरवर ह्या काढून घेत आणि बाकीच्या सुद्धा आपण सर्व तळून घेऊया. आजच्या भागामध्ये करंजी रेडी झाले आणि एकदम खुसखुशीत अशी ही करंजी झालेली आहे. त्याचप्रमाणे सारणसुद्धा मी तुम्हाला दाखवले आहे दोन पद्धतीने, ते सुद्धा खूप सुंदर झाले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल कोणी नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तर तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.